वणी नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक 10 मध्ये मतदानादरम्यान तणावाची परिस्थिती. वणी नगर परिषदेच्या निवडणुकीत दिवसभर शांततेत मतदान प्रक्रिया पार पडत असताना सायंकाळी 5च्या सुमारास प्रभाग क्रमांक 10च्या मतदान केंद्रासमोर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. भाजपचे माजी आमदार बोदकुरवार व शिवसेना शिंदे गटचे नेते विजयबाबू चोरडिया हे आमने सामने आले, ज्यामुळे मतदान केंद्राबाहेर काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार माजी आमदार बोदकुरवार हे मतदान केंद्राच्या परिसरात फिरत असल्याबाबत शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला. निवडणूक प्रक्रियेतील नियमानुसार माजी आमदारांसह कोणत्याही जनप्रतिनिधीने मतदान केंद्राजवळ अनावश्यक वावर ठेवू नये असा नियम असूनही बोदकुरवार यांच्या हालचालींमुळे शिंदे गटाने नाराजी व्यक्त केली. या घटनेनंतर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये किरकोळ वादाचे प्रसंग घडले. मात्र पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. काही वेळाने वातावरण शांत झाले आणि मतदान प्रक्रियेत कोणताही अडथळा निर्माण झाला नाही. घटनेनंतर शिंदे गटाने माजी आमदारांच्या वर्तवणुकीचा निषेध केला असून नियमांचे उल्लंघन होत असेल तर संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. एकूणच दिवसभर शांततेत पार पडलेल्या मतदानात या घटनेमुळे काही काळ तणाव निर्माण झाला असला तरी पोलीस प्रशासनाच्या तत्परतेमुळे मोठा अनुचित प्रकार टळला. DB9 सह प्रतिनिधी वैभवसह कॅमेरामॅन दानिश शेख.